या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की T B B ऑर्डरसाठी क्रॉसिंग कसे द्यावे. त्यासाठी सर्वात पहिले तुम्ही तुम तुमची ऑर्डर ही इनस्कॅन करा. त्यासाठी मॅनिफेस्टवर क्लिक करा. त्यानंतर पेंडिंग मॅनिफेस्टवर पेंडिंग इनवर्ड मॅनिफेस्टवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमची ऑर्डर ही इन्स्कॅन करा. इन्स्कॅन केल्यानंतर तुम्ही बुकिंग बुकिंगवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तिथे एक क्रॉसिंग ऑर्डर हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व T B B order दिसतील. ते तुम्ही एल आर नंबरने पण सर्च करू शकता आणि ऑर्डर टाईपनुसार पण सर्च करू शकता. त्यानंतर तुम्ही क्रॉसिंग या बटनवर क्लिक करून क्रॉसिंग ॲड करू शकता. क्रॉसिंग ॲड करताना तुम्ही ड्रॉपडाऊन ड्रॉपडाऊनमधूनच सिलेक्ट करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही सबमिट करू शकता. सबमिट केल्यानंतर तुम्ही क्रॉसिंगसाठी मॅनिफेस्ट जनरेट करू शकता सेव्ह करून. त्यानंतर तुम्ही फायनलाइज करू शकता.